महानचे गावडे पेंटर गणपतीची मूर्ती बनवतात आणि आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहे त्यांचा, तो त्यांचे म्हणजे त्यांची अशी मुलाखत पद्धतीने, म्हणजे किती वर्ष झाली ह्या कारखाना तुम्ही चालवताय स्वतः मालक म्हणून, आणि त्याबद्दल अण्णा जरा तू तू जरा सांग आमका, विचारलेला म्हणजे आम्ही काय विचारू, तू जरा थोडक्यात माहिती सांग, कारण तुमची ओळख ही अगोदरच सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेली आहे. कारण वीस वर्षापूर्वी तुम्ही एका स्पर्धेत कट्ट्यावरच्या भाग घेतलेलात गणपतीच्या, आणि त्या प- स्पर्धेत तर तुमचा एक नंबर इलेला, त्यामुळे ही तुमची ॲड नाही, पण आमच्या महान गावची एक शान. आणि ग महानचे गणपतीची शाळा एकूण मला वाटतं पाच आहेत आणि पाचात जवळजवळ पाच सहाशे गणपतीच्या मूर्त्या बनतात, त्यापैकी एक नंबर म्हणजे पूर्वीपासून असलेली आणि नंबर वन शाळा ही तुमची गावडे पेंटर म्हणून. मग तुम्ही आता थोडक्यात आमका सांगा की तुम्ही ह्या गणपती बनवण्याचे कधीपासून सुरुवात केली वगैरे, त्या त्याबद्दल अण्णा दोन शब्द तुमचं काम चालू ठेवूनच सांगा जरा.
नमस्कार मित्रांनो, VICKY GHADI YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघतलो ते गणपती. एकूण आमच्या गावात पाच गणपतीची शाळा असत, त्यापैकी आज आपण दिव्येश गणेश चित्रशाळेक भेट देतलो आणि मी तुमका आज दाखवतले त्यांच्या गणपतीच्या शाळेत किती गणपती असत ते. आमच्या एकूण गावात ना पाच शाळांपैकी सहाशे ते सातशे गणपती असतात. म्हणान आमच्या गावात ना गणपतीचा माहेरघर असं पण म्हटलं जाता. तर मित्रांनो, आता आपण जाऊया ते दिव्येश गणेश चित्रशाळेत. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता मी गणपतीच्या शाळेत इलो.
महानचे गावडे पेंटर गणपतीची मूर्ती बनवतात आणि आज आपण जो व्हिडिओ बनवणार आहे त्यांचा, तो त्यांचे म्हणजे त्यांची अशी मुलाखत पद्धतीने, म्हणजे किती वर्ष झाली ह्या कारखाना तुम्ही चालवताय स्वतः मालक म्हणून, आणि त्याबद्दल अण्णा जरा तू तू जरा सांग आमका, विचारलेला म्हणजे आम्ही काय विचारू, तू जरा थोडक्यात माहिती सांग, कारण तुमची ओळख ही अगोदरच सिंधुदुर्ग जिल्ह्यात झालेली आहे. कारण वीस वर्षापूर्वी तुम्ही एका स्पर्धेत कट्ट्यावरच्या भाग घेतलेलात गणपतीच्या, आणि त्या प- स्पर्धेत तर तुमचा एक नंबर इलेला, त्यामुळे ही तुमची ॲड नाही, पण आमच्या महान गावची एक शान.
आणि ग महानचे गणपतीची शाळा एकूण मला वाटतं पाच आहेत आणि पाचा जवळजवळ पाच सहाशे गणपतीच्या मूर्त्या बनतात. त्यापैकी एक नंबर म्हणजे पूर्वीपासून असलेली आणि नंबर वन शाळा ही तुमची गावडे पेंटर म्हणून. मग तुम्ही आता थोडक्यात आमका सांगा की तुम्ही ह्या गणपती बनवण्याचे कधीपासून सुरुवात केली वगैरे, त्या त्याबद्दल अण्णा दोन शब्द तुमचं काम चालू ठेवूनच सांगा.
जवळ जवळ माझं आता वय झाला किती?
हां हां.
हां, जवळ पंच्याहत्तर वर्ष वय झाला माझा, पंच्याहत्तर शहात्तर वर्ष. आणि मी जवळजवळ वीस वर्षाचा, अठरा एकोणीस वर्षाचा असतानापासून काम काम करते गणपतीचं.
यापूर्वी तुमच्या घरात कोण करत होते? वडील वगैरे करत होते ना?
वडील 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 करायचे.
वडील करत होते. म्हणजे ही पारंपरिक आहे तुमची गणपतीची शाळा.
हो.
जेव्हा वडील करत होते, वडिलांच्या नंतर तुम्ही चालवताय, तुमच्यानंतर आता हे बघा गावडे पेंटरांचे मुलगे, जरा इकडे बघा पेंटर शरद गावडे, हे त्यांचे मुलगे आणि हे पण मातीकाम करून रंगकाम करतात.
हो.
आणि त्यांच्या पश्चात म्हणजे त्यांच्याच समोरची आता ती तिसरी चौथी पिढी पण आहे, त्यांचा नातू दिवेश, आणि त्या दिवेश पण गणपती करतो आणि त्याच्याच नावाने दिव्येश गणेश चित्रशाळा हे तुम्हाला तिथे दिसेल तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर अण्णा तुम्ही रंगकाम वगैरे करताय ना, ते साधारण कधीपासून सुरुवात करता रंगकाम?
वीस दिवस अगोदर.
वीस दिवस अगोदर. ह्या वर्षी किती गणपती आहेत तुमच्या शाळेत?
सव्वाशे.
सव्वाशे म्हणजे एकशे पंचवीस पर्यंत आहेत. आणि साधारण आता हे एक गणपती किती फुटाचे, जास्तीत जास्त किती फूट उंचीचा गणपती आहे तुमच्या?
पाच फुटाचे.
पाच फुटाचा. ही ही मूर्ती ना ती ती पाच फुटाची मूर्ती,
अडीच दोन दोन फुट अडीच फुटापासून पाच फुटापर्यंत जाते.
अडीच फुटापासून पाच फुटापर्यंत.
हां.
आणि आता तुमच्याजवळ म्हणजे कारखान्यात किती व्यक्ती आहेत? पाच सहा जण आहेत सगळ्या?
आमच्याकडे बा बाहेरचे चार पोरगी आणि आम्ही दोघे जण.
हां, दोघे जण, पाच सहा जण आहेत. म्हणजे त्या दोन दिवस, दोन ते तीन दिवस तुमचा अगोदर रंगकाम वगैरे होता, म्हणजे येण्याप्रमाणे चार पाच दिवस,
पाच चार पाच चार पाच पाच दिवस चार पाच दिवस होता.
चार पाच दिवस. आता माती म्हणजे ही तुमची पारंपरिकच माती,
हो, गाव गावठी माती.
ही आपली पारंपरिक माती म्हणजे गोळवणातून आणतात.
हो.
अच्छा, गोळवणातून कोणाकोणाकडून आणतात? गोळवणा दोन तीन ठिकाणी मिळतात.
ते दाभोळकर गावा चव्हाण
दाभोळकर, आबा चव्हाण. हां, गणपतीच्या नंतर
हां.
स्टॅच्यू पण बनवतात किंवा माणसांचे प दिलं तर प पुतळे किंवा स्वामी समर्थ, सरस्वती, त्याच्यानंतर भालचंद्र महाराज, गणपती असे मूर्ती.
हो. हां.
म्हणजे आपल्या मालवण तालुक्यात तर बऱ्याच ठिकाणी जर गेला तर हॉटेलात वगैरे मोठमोठ्या हॉटेलात त्यांच्याकडच्या म्हणजे शाळेतील त्यांच्या मूर्त्या असतात त्या ठिकाणी ठेवलेल्या. तर आम्ही तर गाववाले पण पटकन ओळखतो त्यांची मूर्ती अशी, म्हणजे ही बाबा गावडे पेंटरांकडची.
सरस्वती पण आपण आपल्या शाळेतली नेहमी तुमच्याकडूनच घेऊन जातो आम्ही. संचा पण बनवता ना त्याचे?
होय होय.
संचा, मूर्तींचे संचा पण बनवतात. म्हणजे वर्षाचे बारा महिने हे तुमचं चालूच असतं तसं.
चालू असतं.
म्हणजे ब संचा वगैरे बनवण्याचं काम वगैरे हे तुमचं चालूच असतं.
मुलाचं पेंटिंगचं काम असतं, बंगले पेंटिंगचं.
हां, शरदचा बंगले पेंटिंग. तर त्या त्याच्यानंतर आता आता काय आणि इतर आता ही कला सोडून मातीकामाची म्हणजे गणपतीची बनवण्याची, मूर्त्या बनवण्याची कला सोडून तुमका अशी दुसरी कुठची अशी कला तुमच्या जवळ
हार्मोनियम पेटी वाजवायचो.
पेटी वाजवता. दशावतार कंपनीत काम करा.
वडील काम करायचे दशावतारात.
हां, वडील म्हणजे पूर्वीचे त्यांना धोंडी मानकर म्हणायचे, महानचे धोंडी मानकर म्हणायचे.
हां हां.
आणि अण्णा पण दशावतारी कलेत म्हणजे आपल्या महान गावचीच एक मंडळ होतं दशावतारी, त्याच्यात काम करायचे. कारण त्यांचं एक मी तर स्वतः एक नाटक बघितलेलं आहे छोटेखानी आपल्या सरस्वती पूजनाच्या दिवशी शाळेमध्ये.
शाळेमध्ये खूप नाटकं असायची.
हो, बरं, आमच्या बघण्यात तर एक बघितलेलं होतं, लेडीज काम करायचे पार्ट.
शेवटचं राक्षसी नाटक, त्यापासून नाटकं झाली नाही.
आता गावडे पेंटरांचे मुलगे आहेत शरद गावडे, ते आपल्या कलेविषयी म्हणजे ही कला कशी ते कसे शिकले ते सांगतील आणि काय काय त्यांचा बिझनेस पण आहे, रंगकामाचा व्यवसाय वगैरे ते सांगतील.
कला शिकलो म्हणजे मी काय या कलेत नाव होतो. दोन हजार दोनला मुंबई सोडल्यानंतर काहीतरी <clears throat> करायला पाहिजे म्हणून आता करत बसलो आहे. आता त्याच्यात काय सगळं व्यवस्थित झालेलं आहे, सगळं करू शकतो.
आणि तुम्ही याचो पण ह्या करतास ना पेंटिंग?
हो, पेंटिंग, बिल्डिंग
बंगले
तर तुमका ह्या वयाचा तर नंबर देते मी खाली.
पेंटिंगचं वगैरे बंगला. हं, चला.
हे बघा गणपतीचं काम चालू हा जोरदार.
हं.
आणि हे बघा बाबू आता इकडे गणपती ह्या करता, फिनिशिंग करता. आणि इकडे मोठमोठे गणपती आहेत, मी तुमका दाखवतोय.
घरात होत रे आतमध्ये.
घरात.
आतमध्ये पण आहेत घरात, थांबा दाखवूया.
लाईट लावू रे.
हे बघू शकतात गणपती. आणि इकडे गजमुख पण हा, हे बघा. आणि हे बघा ह्या साईडला पण आहेत.
तर मित्रांनो या बघा इकडे पण काम चालू आहे जोरदार. होय असा दे. हे बघा हे पदो आका, हे डुबा आका आणि इकडे पक्को आका, इकडे साचा चालू आहे बघा. आणि इकडे दिदला उंदीर काढता. हे बघा एवढे उंदीर काढले ना दिदल्यान. आज शाळेत सुट्टी आहे दिदल्याक. हे बघा आता होतील येणार गणपती. आता मित्रांनो कलर कामाक सुरुवात होत. हे बघा इकडे हात काढलेले आहेत. बघा मित्रांनो हे डुबा का प्रभाव लावता. मित्रांनो आता तुमका मी दाखवले ते गणपती. आणि आज व्हिडिओत पप्पा जास्त करून बोलले आहेत, म्हणजे जी माहिती घेतो ना आपण ती आज पप्पा बोलले आहेत. तर मित्रांनो आज तुमका ह्यो आजचो व्हिडिओ गणपती कसे वाटले ते नक्की कमेंट करून सांगा आमका. आणि तुमका जर गणपतीची ऑर्डर किंवा घराची ऑर्डर देवची असत तर खाली दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आणि गेल्या वर्षी पण आपण गणपती शाळेचो व्हिडिओ बनवलेलो, तो आपल्या नितीन काकाच्या गणपती शाळेचो बनवलेलो. तर तुमका जर ह्यो आजचो आमचो व्हिडिओ आवडला असत तर आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.